नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. वास्तुदेवता भाग 1. कोंबड्याने बांग दिली तशी मालतीताई उठून कमरेला पदर खोचून कामाला लागल्या. साधारण पहाटे 5 वाजता कोंबडा बाग द्यायचा, त्यामुळे त्यावेळी उठल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत झोपेपर्यंत त्यांचा हात चालूच असायचा. ना कामाचा कंटाळा ना शरीर थकल्याची तक्रार. त्यांना सगळं कसं चकचकीत आणि टापटीप लागायचं. नागोठणे गावाचं नाव डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं होतं. गावातून नदी जायची, तीही 12 महिने पाणी असलेली. गावात एक भलं मोठं खानदानी सोपस्कार पाळणाघर होतं. महत्त्वाचं म्हणजे हे घर श्रीच्या नावाने म्हणजेच मालतीताईंचं घर म्हणून ओळखलं जायचं. मालतीताईंचं वय 50 वर्ष होतं. पती प्रभाकररावांचा मसाले व्यवसाय होता, तोही परंपराने चालत आलेला. मात्र त्यात प्रत्येक पिढी स्वतःचे कष्ट ओतत गेल्याने आजच्या काळात राणे मसाले पूर्ण राज्यात प्रसिद्ध झाले होते. प्रभाकरराव आणि मालतीताई यांना 3 मुलं आणि एक मुलगी होती. त्यामधील दोघे जण मसाले व्यवसायात गुंतले होते. त्या तिसऱ्या मुलाने रिअल इस्टेटमध्ये स्वतःचा बिझनेस उभा केला होता. मुलगी ही डॉक्टर असून तिचं लग्न झालं होतं. मालतीताईंच्या तिन्ही मुलांनी लग्न झाली होती आणि तिन्ही सुना मुलांना साजेशा आणि सुशिक्षित होत्या. तिघीही जॉब करत होत्या. श्रमेश, प्रथमेश, पृथ्वी आणि वनिता चौघांवरील मालतीताई आणि प्रभाकररावांनी खूप चांगले संस्कार केले होते. त्यांची श्रम साफल्य वास्तू आणि त्यातील लोक संपूर्ण गावासाठी आदर्श होते. श्रमेश, प्रथमेश आणि पृथ्वी तिघांनीही स्वतःच्या पसंतीने लग्न करून कांचन, प्रियंका आणि सारा यांना घरी आणलं होतं. मुलं मोठी झाल्यावर त्यांना त्यांचं बरं वाईट समजतं. त्यामुळे मालतीताईंनी मुलांच्या पसंतीला स्वतःची अनुमती देऊन सुनांना मोठ्या मानाने घरी आणलं होतं आणि कायम मानानेच वागवत होते. मात्र वनिताचं लग्न त्यांनी स्वतः तिच्यासाठी मुलगा पसंत करून केला होता. अर्थातच वनिता मालतीताईंची सावली असल्याने तिने आनंदाने आईच्या निर्णयाला सहमती दिली होती व ती तिच्या संसारात खुश देखील होती. सुनबाई सुशिक्षित, हायली एज्युकेटेड, त्यामुळे मालतीताई घरातील काही सोपस्कर त्या मानत नसायच्या. मालतीताई जरी जुन्या काळातील असल्या तरी त्या शिक्षणाची गोडी आणि हौस असणाऱ्या असल्याने त्या सुनांना जास्त काही बोलायच्या नाही. त्यांच्या कलेने घेत त्यांना घरातल्या सर्व गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करत. मग स्वयंपाक करणे असो वा बाहेरील अंगणात सडा मारून रांगोळी काढणे असो. तिन्ही मुलं सकाळी लवकर उठून त्यांनी सुरू केलेल्या बिझनेसच्या मागे लागत. आईबाबांचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडायचे. तसेच घरात येताना पहिल्यांदा घरातील उंबारठ्याला हात लावून नमस्कार करून मगच ते घरात प्रवेश करत. नियमच होता तसा मालतीताईंचा. प्रथमेश, रमेश आणि पृथ्वी यांना लहानपणापासून ती सवय अंगवळणी पडली होती. मालतीताईंच्या मते आपण वर्षानुवर्ष राहत असलेली वास्तू आपल्याला आशीर्वाद देत असते. त्या वास्तूचा आदर म्हणून घरात प्रवेश करताना आपण वास्तूचे आभार मानूनच घरात प्रवेश करावयाचा. कांचन घरूनच ऑनलाईन गायनाचे क्लासेस घ्यायचे. प्रियंकाचे ज्वेलरी शॉप होते, तर सारा सध्या घरीच होती, पण फॅशन डिझायनिंगचा क्लास करत होती. तिघी सुनाही फार हुशार आणि कामात व्यस्त असणारे होते. पण मालतीताईंचे नियम त्यांनाही खटकायचे. ते नियम पाळायला त्या कानकून करायच्या. सुनांच्या मते जग कुठे चाललंय आणि आपण आपल्या सासूबाई अजून घराला नमस्कार करा, अंगणात रांगोळी काढा, घर स्वच्छ टापटीप ठेवा, पाहुण्यांचा आदरातिथ्य करा, देवपूजा करा या गोष्टीत अडकून पडल्या. मालतीताईंना हे कळत होतं आजकालच्या मुलींना नाही पटायचं हे, पण ज्यावेळी त्यांना या मागचं शास्त्र समजेल तेव्हा आज ना उद्या पटेल त्यांना. म्हणून त्या सुनांकडून गोड बोलून करून घ्यायच्या. असंही मालतीताईंची मुलं या सगळ्या गोष्टी मनोभावे करायची. त्यामुळे आपले नवरे करतायत तर त्यांच्या बायकांचं करणं भागच असतं. आपल्या सासू सासऱ्यांनी आपल्या लग्नाला अजिबात कोणताही ना करत आपला एवढ्या प्रेमाने वागवलं तर काय हरकत आहे त्यांच्या समाधानासाठी हे सगळं करायला. इतकी समज तर होतीच प्रियंका, कांचन आणि सारामध्ये. त्यामुळे मालतीताईंची श्रमसाफल्य वास्तू कशी एकदम भारदस्त आणि दिमाखात उभी दिसायची. बाजूच्या रोडवरून जाणारी कोणीही अनोळखी व्यक्ती नकळत त्या वास्तूला डोळे भरून पाहूनच पुढे जायची. कोणास ठाऊक कसे, पण त्या वास्तूत खूप सारी सकारात्मक शक्ती असल्यासारखी भासायची. वास्तूकडे पाहिलं की आपोआपच मन प्रसन्न आणि चित्त शांत व्हायचं. तिन्ही सांजेच्या वेळी मालतीताई एका कुंभीत कापूर आणि ओवा पेटवून घराच्या कोपऱ्यान कोपऱ्यातून फिरवून देवासमोर दिवा लावायच्या व नमस्कार करून देवाची आणि वस्तूची प्रार्थना करत. संसारी या आनंदाची नित्या नवी बरसात, उतरला स्वर्ग इथे साक्षात, अशा भावनेतून त्या वस्तूला म्हणायच्या. धरी घरावर चंदन छाया फुले, पसरती सुगंध माया, सांज लाविले मांगल्याची सदनी या फुलवाता.
अशा प्रकारे मालतीताईंच्या ओवा, कापूर आणि सांज वातेने घरात खूप प्रसन्न आणि सकारात्मक वातावरण होऊन जाईल. घरातील अशा प्रसन्न वातावरणाने दिवसभर घरातल्या लोकांमध्ये बाहेरील वातावरणात काम करून घरात माघारी येणाऱ्या मुलांचा दिवसभराचा कामाचा थकवा निघून जाईल. आपसुकच आपल्या हसणाऱ्या मुलांना, सुनांना, त्यांच्या नवऱ्यांना पाहून समाधान वाटून घरातील संपूर्ण वातावरणच हसतं खेळतं होऊन जायचं. हे सगळं पाहून प्रभाकरराव मालतीताईंशी सुसंस्कारी अर्धांगिनी मिळाल्याबाबत देवाचे मनोमन आभार मानायचे. पण त्यांनाही कधी कधी प्रश्न पडायचा की कोणती वास्तू नावाची देवता खरंच अस्तित्वात असते का? हे बरेचदा मालतीताईंना विचारायचे देखील. त्यावर मालतीताई ठरलेलं उत्तर असायचं, हो, वास्तू नावाची देवता खरंच अस्तित्वात असते आणि ती याला विज्ञानाची जोड आहे बरं का. अहो, पण ज्या वास्तूत राहतो तिला मान द्यायला नको? अगदी मुलाप्रमाणे प्रेम करायला हवं तिच्यावर. तुम्हीच विचार करा, आपण म्हणतो की स्वच्छता जिथे लक्ष्मी वसते तिथे, म्हणून आपल्या घरात लक्ष्मी आहे, कारण आपल्या घरात स्वच्छता असते. घरातील प्रत्येक वस्तू भलेही ती निर्जीव का असेना, आपला जीव असतो तिच्यावर. वर्षानुवर्ष आपल्यासारख्या सजीवांच्या वागण्यामुळे निर्जीव वस्तू देखील सजीव होते, तिलाही कान असतात. म्हणून आपण घरी बसून केलेली बाहेरच्या लोकांची प्रार्थना खरी ठरते. वास्तूतील सकारात्मक शक्ती सगळं काही चांगलं घडवण्याचा अट्टहास ठेवते. मालतीताईंच्या या उत्तराने प्रभाकररावांना धन्य झाल्यासारखं वाटायचे व ते मनोमन वास्तूकडे एक कटाक्ष टाकून वास्तूला धन्यवाद म्हणायचे.